विषय हा इतका डेंजर आपल्या महाराष्ट्रात निर्माण झालेला आणि ते नाशिक मधून ललित पाटील आणि मग त्याचं नातं यांच्याकडे खाताय वाटते ना बोर्ड दाखवतो यांच्याशी नातं असं नाही म्हणत ललित पाटीलचं पण ससूनशी नातं फार जोडलं गेलं अध्यक्ष महाराज आणि या घटनेमध्ये ससूनचं नातं मोठ्या प्रमाणात आलं हे ससून हॉस्पिटल मध्ये असं काय हे डॉक्टर तावडे कोण तावडे डॉक्टर तावडे कोण त्यासे विद्वान लोक सरकारच्या आशीर्वादाने बसलेले आहेत कारण की अध्यक्ष महाराज त्याचे पत्र पण आहेत ते आपण सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत मीडियामध्ये फॉरेस्टिंग लॅबच आपण मान्य उपमुख्यमंत्री गृहमंत्री आपण उत्तर दिलं एका मंत्र्याला क्लिनचीट देत असताना तुम्ही मी पत्र दिलं फॉरेस्टिंग लॅबला अजूनपर्यंत तो, तो रेपोर्टच नाही आला तुम्ही त्या मंत्र्याला तुमच्या मंत्रिमंडळात असलेल्या तुम्ही विरोधी पक्षात असताना त्यांच्याबद्दलचा खूप आवाज उचलला होता पण आता तुमच्या मंत्रिमंडळात आहे त्याचा फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट अजूनही आला नाही तुम्ही क्लिनचीट देऊन टाकला तर मग अध्यक्ष महाराज माझा मुद्दा असा आहे या घटना ड्रग मध्ये घडतात आहेत या घटना ड्रग मध्ये घडतात हा ड्रगच हा विषय जो आहे हाच महत्वाचा अध्यक्ष महाराज मग अशा मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी त्याच विषयाला की हे पब मध्ये ही दारूपेक्षा अध्यक्ष महाराज सगळ्यात जास्त ड्रग चा वापर केला जातोय आणि हे तेवढंच सत्य आहे आणि म्हणून आणि ड्रग कुठून येतोय काय आहे त्याचं आता मी तुम्हाला माहिती द्यायचं काही कारण नाही आहे नाही तर तुम्ही म्हणाल की खोटं बोलता रेटून बोलतात नेरेटिव्ह बनवता पण आम्ही करत नाही ते मुंद्रातून येतो गुजरातमधून येते सगळ्यांनाच माहिती आहे माझा अध्यक्ष मला एवढंच म्हणणं आहे ह्या काही विषय मी याला आरोप आणि हेतू आरोप करतो असं नाही हा महाराष्ट्राला कलंक आहे अध्यक्ष महाराज पुण्यासारख्या शहरामध्ये एज्युकेशन हबमध्ये आणि एका सांस्कृतिक शहराला अशा पद्धतीचा कलंक लागणं मग अशा या भ्रष्ट प्रशासकीय व्यवस्था आणि कोण त्याच्या पाठीशी नेमका आहे कारण की याच्यामध्ये या घटनेमध्ये अजून पुन्हा अध्यक्ष महाराज हे पोलिसांनी खाली जी कारवाई मान्य मुख्यमंत्री मगाबाजून सांगतात आहे राजकीय व्यवस्थेचा दबाव त्याच्यावर सातत्यानं होता हा कोण होता राजकीय व्यवस्थेचा दबाव आणणारा हे सगळे कारण की महाराष्ट्रासमोर हे प्रश्न सगळे निर्माण झालेले आहेत या सभागृहाच्या माध्यमातून स्पष्टता मान्य गृहमंत्र्यांनी मांडावी ड्रगच्या बाबत मांडावी डॉक्टर तायरे त्याला कोणाचा आशीर्वाद होता तुमचा नव्हता डॉक्टर काय असतील तिथं ते ससून मधले हा ससूनचा चा ड्रगशी काय नातं व्हीआयपी ट्रीटमेंट ललित पाटलाला हे कशासाठी दिलं गेलं होतं आणि म्हणून अध्यक्ष महाराज हा ससून हॉस्पिटल सुद्धा हे जे आहे हे या सगळ्या ड्रग व्यवस्थेशी आणि रक्त बदलामध्ये आणि अध्यक्ष महाराज हा रक्त नमुना तपासायचा ना अध्यक्ष महाराज त्याला मी मी तुम्हाला सांगतो अजून आताही सांगतो त्याला दारू त्याच्यामध्ये येणार कारण की त्याच्यामध्ये कोर्टामध्ये काय होतं अपनी वकिलात अध्यक्ष महाराज दारू पिलेला आहे तर त्याला तर माफच केलं जातं नंतर काही आणि मुद्दाहून थोडी मारलेलं आहे त्यानंतर काय होतं आपल्याला माहिती आहे पण ड्रग हा विषय जो अध्यक्ष महाराज त्याच्या रक्त नमुन्यात येणार नाही अध्यक्ष महाराज हेच आम्हाला संशय आहे आणि म्हणून त्याची स्पष्टता या ठिकाणी करावी आणि महाराष्ट्राला लागलेला या ड्रगचा कलंक ससून हॉस्पिटलचं नातं आणि ह्या व्यवस्था याच्याबद्दलचं स्पष्टीकरण मान्य उपमुख्यमंत्र्यांनी द्यावं ठीक मान्य अर्धा अध्यक्ष मोदय अर्धा तास पहिल्यांदा तर याच्यावर कुठलाही राजकीय दबाव असता तर एवढी कारवाई कधी झालीच नसती आणि ससून हॉस्पिटलमध्ये डॉक्टर शिहरी हळनोर डॉक्टर अजय तावरे आणि अतुल घाटकांबळे या सगळ्यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलेलं कर आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि नाना मग मला काय बघा राजकारणात गेलो होतो मी मागच्याही वेळेस ललित पाटील प्रकरण कुठे सुरू झालं सांगित ते सांगितलं होतं मी कसं त्याचं पत्र त्याला आयुक्तांनी ते माझ्या कोणाला पत्र लिहिलं होतं तरी ते पत्र कसं इग्नोर झालं तो कधी ॲडमिट झाला सगळं सांगितलं मला असं सा वाटतं की हे जरा राजकारणाच्या पलीकडे जाऊन पाहिलं पाहिजे ही गोष्ट आपल्याला मान्यच करावी लागेल की आताच्या परिस्थितीमध्ये जी काही आपली नवीन पिढी आहे या नवीन पिढीला हा जो काही ड्रग्जचा विळखा या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि सगळ्यात यातलं महत्वपूर्ण काय तर पूर्वी बाहेरून ड्रग्ज वगैरे आणावे लागायचे अलीकडच्या काळामध्ये केमिकल ड्रग्ज तयार होत आहेत thank you